तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Jaymhatre vlogsमध्ये. खूप दिवस झालं ब्लॉग वगैरे नाही टाकलाय, 3 ते 4 महिने झाले. तर आज भाई ब्लॉग टाकणार आहे, कारण खूप मोठा दिवस आहे माझ्या लाईफमध्ये. माझी ड्रीम कार मी घेणार आहे आज, तर त्याची डिलिव्हरी आहे. तर सगळे मित्रपरिवार जाणार आहोत आम्ही. तर चला भेटूया आता फटाफट, सगळे येत आहेत. चला मित्रांनो, सगळे मित्र आलेले आहेत, इथे नाश्ता वगैरे चालू आहे. पोरं आमची लवकर उठलो ना आज, 10:30ला रेडी आहेत. कितीला उठला? 5ला. 10ला उठला. करण गेलेला महालक्ष्मी स्वीट्समध्ये आणि हार वगैरे आणायला बाबांना आणि देवांना. चला भाई, चला मित्रांनो, आता घरच्या देवांना नमस्कार करतो. कुलदेवाचे आता हार घालून घेतो मित्रांनो.
कानांची.
ते जो आलेले आहे तयारी करून, कसं वाटतंय आपली थार येणार आहे? एक्सायटेड? चला चला निघा पटापट. आई शपथ, घड्याळचं चार्जिंग पण संपले. आणि भाई 11 वाजलेत आणि 11चं टायमिंग शोरूममध्ये दिलेलं. निघतोय फटाफट. नाना वगैरे आहेत, प्राजक्ता वगैरे पण झालेले आहेत तयार. एक्सायटेड?
पहिली गाडी घरातली आमची, आम्ही खूप खुश आहे.
<laughs> चला चला चल रे पटपट. नाना फुल हिरो. यानं घे चल, पीटी चालवीन स्विफ्ट. चल रे आईला यो नानी चला बोलली तर आईला. चला भाई, स्विफ्ट आहे, वेन्यू, कॅरेन्स आणि नियरची एरियर आहे तिकडे. भाई निघाले आम्ही, पप्पा, नाना, नानी. घे ना मांडी. अरे काच खोलाव. हार घेतलाय भाई गाडीसाठी. काच खोलीचा तो दरवाजा खोलीत आहे. आणि सगळे रामरत्नावाले भेटले जाता. नाही नाही. राहू दे ना गँग्स. चला चला, thank you thank you. Happy birthday, happy birthday, happy birthday. चला चला चला. काय पब्लिक घाबरलाय अख्खं गावांना. एक गाडी बाकी आहे तरी आपली. चलो चलो वाले.
<laughs> Hi Piyush, main don, thank you, happy birthday. Main बाहेर आले, बर्थडे गर्ल.
आजी केक आणलाय केक. आया उतर बरं.
नाना नानी हे लोक जेवायला गेलेत, तर आपण या चार गाडीमध्ये मस्त शूट घेणार आहोत इथे खाली रस्त्यावर. चला मित्रांनो, आता धारावीला पोहोचलोय आपण, सगळे आलेत. धारावी मंदिर. धारावी माते की आय माऊलीचा.
काय नको देऊ तिला.
रथस्य वर्धमस्य बिभ्राण मूषकध्वजं रक्त लंबोदरं शूर्पकर्णकं रक्त.
भाई गरमी गरमी, मजबूत गरमी आणि स्वप्न पुरं झाले. आणि या स्वप्नामध्ये माझी इच्छा होती की माझी मम्मी आणि बहीण पण असावी, पण ते अष्टविनायकला गेलेत. तर भाई मी त्यांना खूप जास्त मिस करतोय, पण ठीक आहे, लवकरच ते आपल्यात येणार आहेत, संध्याकाळपर्यंत येतील. मित्रांनो, आपली स्विफ्ट निघाली आणि आपले भाई कॅरेन्स बिरेन्स एक नंबर भाई, मस्त चांगले पण एकदम दर्शन आणि आरती झालेली आहे गाडीची. तर धारावीवरून निघतोय. सगळे पोरं आता चालू आमच्या घरी, जेवणार वगैरे मस्त. चला बाय, आता भाटीवर पण नव्हतो गेलो आणि दत्त मंदिरला पण नव्हतो गेलो. भाटीवर आपलं साई मंदिर. तर आता डिझेल वगैरे टाकून घेतो, डिझेल टाकून घेतोय. रात्री पण एक वेळेला निघायचं. Thank you भाऊ, thank you, thank you. करण शेठ बसलेले आहे तिथे. बाई, भाटीवर आलेलो आम्ही. चालेल.
पायाशी ठेव, पायाशी.
ठेवले ना पायाशी. एक खालती. अर्धा घेऊन.
नीट पकडायचा नारळ.
मित्रांनो, आपलं साई मंदिरमध्ये हार वगैरे घालून घेतले. आता निघालोय दत्त मंदिरला भाई. बाकी सगळे घरी आहेत, जेवण वगैरे मागवले त्यांच्यासाठी. लोक जेवतील आणि जातील, आराम करतील थोडा.
मागे बघ.
भाई प्रथम जॉबवरून आलेला आहे आता आणि आम्ही दत्त मंदिरला आलो इकडे, पाय वगैरे पडून घेतो. चला बाई, निहार, पियुष आणि कौशिक निघतात आता. चल बाय.
बाय.
कंची स्विफ्ट? स्विफ्ट का कंची गाडी? हा, स्विफ्ट. चला बाई, मम्मी आलेली आहे.
असते. चला बाई, मम्मी आलेली आहे. गावात आरती केलीच नव्हती, तर आता मम्मी आणि सेजल करणार आहे. हवा हवा चालू आहे. परत विजला.
कापूर मान ना दोन.
लाव, महेंद्र लाव. हा, काढ. बदल आता पाच बोट अशी. Thank you, thank you, धन्यवाद. आई, अरे आई तू ताई काय लायता टायराला ते स्टेअरिंग वर पाच बोट. थांब, कुठे माहित आहे का? हे बाई, इथे राहा. बस. चला बाई, आता भाईंदरला गेलेलो तर एक की कवर पण लावून घेतले बाई, प्रोटेक्ट करण्यासाठी. I I I I.
बंद मार, बंद मार, दरवाजा पटकन जा किती.
हे मला शिकव ना.
आपण ना तुला सायकल शिकविते, सायकल.
मला येते, मला एक शिकव ना.
हा हा, ठीक आहे.
स्विफ्ट.
हा, ठीक आहे.
माझी.
माझी पोरांना काय देऊ मग तुम्हाला?